या कलाकाराची आज मला आठवण झाली आणि त्यांचीच मुलाखत आज मी घेणार आहे. तर तुम्ही समजत असेल मी कुणाची मुलाखत घेणार आहे. तर तेच तेच आपले दादा. दादा, दादा, दादा जर आपल्यात असते तर.
तिच्या मायला कोण म्हणलं?
हो, हो, दादा. दादा, नमस्कार, नमस्कार.
बघा आमचा कार्यक्रम.
असं कधी बोलणार तुम्ही?
काय या वर्षात काय म्हणता, गेलं काय? बरं आहे ना? अरे बापरे, दादू, हे टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी पहिले टाळ्या.
दादांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवता का तंबाखू माहिती? विचारा, विचारा.
हो दादा.
हा.
कोण कोण बसले समोर?
बापरे.
बापरे. आता आपण मुलाखतीला सुरुवात करूया, त्यांची आपण तारीफ नंतर करूया.
विचारा, विचारा.
मी बाहेर काढू का?
हा, काय बाहेर?
अहो, माझे लेटर पॅड वगैरे.
त्या मायला मराठी भाषा आली पुढे पण वळती. अरे बापरे, गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ. आणि नागेश सर आले, हे टाळ्या वाजवा. नागेश सरांसाठी पण जोरदार टाळ्या. हो सर, मी तुमचा लय मोठा फॅन आहे. त्या मायला चिमणी पाखरामध्ये काय ऍक्टिंग केली. आपलं कसं आहे माहित आहे का?
अहो दादा.
केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं. असा सरांचा डायलॉग. टाळ्या वाजवा. त्या मायला, हो सर, बरोबर ना? झोपले का काय? आहे. त्या मायला विचारा.
दादा, आपण महाराष्ट्र बाजारपेठच्या कार्यक्रमाला आलो इथे.
हा. हा, हा.
तर मी तुम्हाला इथं काही प्रश्न विचारणार आहे आणि त्याचे चार ऑप्शन देणार आहे.
लवकर. हा, विचारा.
तर तुम्ही त्याचे उत्तर आमच्या महाराष्ट्र बाजारपेठच्या या प्रेक्षकांना द्यायचे आहेत.
विचारा, लवकर विचारा.
तर तुम्हाला मोजकेच प्रश्न विचारणार.
हा.
तर तुम्ही सर्वजण खरेदी करताय कुठे ना कुठे.
हा. हा.
तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
काय?
तुम्ही खरेदी कुठे करता?
मी खरेदी कुठं करतो?
अहो थांबा हो. हे काय हलवताय तुम्ही?
नाडे हलवतो.
अहो,
ते मग दुसरं काय हलवायचं?
अहो, प्रेक्षक बसले समोर, नाडी काय हलवताय?
अहो म्हणजे पाय हा. त्या मायला.
तुमच्यासाठी मी ऑप्शन देतोय.
हा. हा, बरं, हा.
तुम्ही खरेदी कुठे करता त्यासाठी पहिला ऑप्शन आहे किराणा दुकान,
मी खरेदी नाही. येणं दुकान नाही.
बन्या का दुकान,
बन्या का दुकान,
महाराष्ट्र बाजारपेठ आणि प्रोव्हिजन स्टोअर्स.
हा, आणि आईला काय येडा का घोडं तुम्ही? इथं अख्ख्या जगाला माहित आहे त्या मायला आपली बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ.
हा, मग शॉपिंग कुठून करतो आपण?
काय मंडळी, बरोबर ना? आपली बाजारपेठ.
या बघा, उत्तर सांगायची गरज नाही. पुढचा प्रश्न विचारा.
आपले प्रेक्षक सगळे हुशार आहेत.
हुशार म्हणजे काय उगाच आलेत काय?
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा. हा. विचारा, विचारा, लवकर विचारा.
तर आपली ही महाराष्ट्र बाजारपेठ किती भरभरून बसले सगळे प्रेक्षक.
हा. बघा बघा लोक कधी.
बघा बघा बघा, वरून पण बघतायत, वर पण बसलेले आहेत.
हा. अरे बापरे, वरती तर बघितलंच नाही. त्याचं काय?
इथे
हा, विचारा, विचारा, विचारा.
मी बोलू का?
हा, बोला, तुमच्या आईची तब्येत कशी आहे?
ओ हो, ठीक ठीक ठीक. असं कसं विचारणार तुम्ही?
आपल्या या बाजारपेठचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांचं मी तुम्हाला नाव विचारणार, पण ऑप्शन 4 देणार.
हा हा
हा, योग्य उत्तर द्यायचं.
सांगा.
हा, तुम्हाला ऑप्शन आहेत.
बर बर. हा, महाराष्ट्र बाजारपेठचे
पहिलं ऑप्शन डॉक्टर उत्तम पोटफोडे.
पोटफोडे.
पोटफोडे, हा पोटफोडे.
हा तेच नाही.
डॉक्टर शांती डोईफोडे,
नाही नाही नाही,
डॉक्टर संपूर्ण वाट लावे आणि डॉक्टर कौतिक दांडगे.
अजाबात नाही. हा चौथा ऑप्शन मला असं वाटतं प्रेक्षकांना विचारतो, तुम्हाला काय वाटतं संस्थापक अध्यक्ष कोण आहे?
काय बरोबर ना? सरांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी, कौतिक सरांसाठी.
या माझ्या सगळ्यांना माहिती आहे बघा. हा पुढे पुढे विचारा.
आता तुम्हाला याच्यानंतरचा प्रश्न विचारणार आहे.
लवकर. हा काय?
आपल्या संस्थेची स्थापना कधी झालेली आहे?
हा, महाराष्ट्र बाजारपेठची स्थापना कधी झाली?
तर कधी झाली? तर तुम्हाला ऑप्शन आहे 2 जून 1999, 1 मे 1977,
ऑप्शन सांगा. हा, नाही नाही,
16 ऑगस्ट 2020 आणि 1 मे 2017.
अजिबात नाही. काय वाटतं कोणतं ऑप्शन आहे? 1 मे 2000.
17.
अरे मग टाळ्या कोण वाजवला?
टाळ्या वाजवा सर्वांनी. उत्तर सर्वांनी बरोबर दिलेलं आहे.
अहो महत्वाचं तिकडे बघा कोण बसलंय.
महाराष्ट्राच्या ब्युटी क्वीन, जर बॉलिवूड मध्ये ऐश्वर्या राय ब्युटी क्वीन असतील तर मराठीत कोण सांगा ना जरा.
हा त्याच्या आईला काय येडा का खुळं? हे म्हणतं हिंदीमध्ये ते ऐश्वर्या राय म्हणजे ब्युटी क्यून आहे तर महाराष्ट्रातली कोण? या मायला काय सांगायचं, या काय महाराष्ट्रातल्या ब्युटी क्यून वर्षाताई उसगावकर.
टाळ्या वाजवा सर्वांनी. वर्षा वर्षा मॅडम साठी सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि दादूस पण बसलेले जरा, बापरे, एकच बोला ना,
हा पण मला एक सांगायचं, सांगू का वर्षाताई, एक सांगू का?
सांगा सांगा.
तुम्ही पहिले पण सुंदर दिसायच्या आणि आता त्याच्यापेक्षा सुंदर दिसताय. टाळ्या वाजवा. काय रहस्य काय? माझ्या कासाने आंघोळ करत
हो, मारू नका हो.
थोडी गंमत केली ना. आता शेवट, लवकर शेवट.
शेवट शेवट, पण आता टिंब टिंब हा डायलॅश.
टिंब टिंब
हो हो, अहो ऑप्शन आपण शाळेत गेला होता का तुम्ही?
याला
अरे तुम्ही शेती बघून वाटलं मला.
आता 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 म्हणजे हाफ चड्डी.
आपली बाजारपेठ टिंब टिंब पेठ.
हा हे बाबा
हा, मी टिंब टिंबचे ऑप्शन देतो तुम्हाला. आपली बाजारपेठ
आपली बाजारपेठ
मला येऊन भेट.
मला येऊन दे.
अहो ऑप्शन आहे ते.
हा तुम्हाला काय भेटायचंय?
आपली बाजारपेठ मी चाललोय थेट.
हा नाही नाही, हे पण नाही.
आपली बाजारपेठ मला लवकर भेट.
हा नाही.
आणि आपली बाजारपेठ महाराष्ट्र बाजारपेठ.
तुम्हाला काय वाटतं काय बरोबर आहे? थांबा थांबा, मी येतो. आपली बाजारपेठ अजून जरा आपली बाजारपेठ. हा, बरोबर आहे. आता शेवट आहे, जातो.
दादा.
नाव नाव नाव.
दादा, एखादं नाव घेऊन दाखवा तुमच्या भाषेमध्ये.
माझ्या भाषेमध्ये नाव घेणार आता. तो माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार, त्याला माझ्याकडून भेटणार जागेवर 1001.
हो हो.
शुभेच्छा. या मायला, लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला. नीट आहे का? फेमस आहे, आता सुचलंय. लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला. आणि मी माझ्याच बायकोचं नाव घेतो, तुम्ही तुमची.
हो.